स्वस्तिक सामाजिक संस्थेतर्फे आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सनईचे मंगलसूर, थंडीमुळे निर्माण झालेले आल्हाददायक वातावरण, सुमधुर गीत गायनाने मोठ्या आत्मीयतेने वऱ्हाडी मंडळींचे केले जाणारे स्वागत आणि मंत्रोच्चारात स्वास्तिक सामाजिक संस्थेतर्फे आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा भवानी पेठेतील श्री वीर तपस्वी सांस्कृतिक भवनात रविवारी झाला. सायंकाळी सहा वाजून एकावन्न मिनिटांच्या गोरज मुहूर्तावर झालेल्या या सामुदायिक विवाह सोहळ्यात धर्मगुरूंचे आशीर्वचन नवविवाहित जोडप्यांना लाभले. यंदाच्या वर्षातील हा दुसरा विवाह सोहळा होता. सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यातील बारा जोडप्यांना सर्वप्रथम विधिवत देवअक्षता घालण्यात आले. स्वस्तिक सामाजिक संस्थेचे डॉक्टर किरण देशमुख आणि डॉक्टर उर्वशी देशमुख दाम्पत्यांनी देवअक्षतेवेळी कन्यादान केले. जोडप्यांना स्वस्तिक सामाजिक संस्थेतर्फे पलंग, गादी, कपाट, संसारोपयोगी भांडी, साहित्य, वधू शालू, मणी मंगळसूत्र, जोडवे तर वरास सफारी कपडे, बूट देण्यात आले. स्वस्तिक सामाजिक संस्थेच्या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यास काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 एक हजार आठ मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी, श्री श ब्र एकशे आठ श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी नागणसूर, श्रेष्ठी ब्रह्मनिष्ठ परमपूज्य श्री परमानंद अप्पाजी विजयपूर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, माजी आमदार प्रशांतराव परिचारक, नरसिंग मेंगजी, भाजपा शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, स्वास्तिक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, अतिरिक्त आयुक्त महानगरपालिका संदीप कारंजे, नरेंद्र काळे, पुरुषोत्तम बर्डे, संतोष पवार, अमोल शिंदे, राजशेखर हिरेहबूस, सिद्धय्या हिरेमठ स्वामी, चंद्रकांत वानकर, आनंद चंदनशिवे, अशोक संकलेचा, रंगनाथ बंकापुरे, राजेंद्र काटवे, इंद्रमल जैन, प्रकाश वाले, बाळासाहेब शेळके, श्रीशैल हत्तुरे, संजय कोळी, सोमनाथ भोगडे, सुरेश फलमारी, श्रीशैल नरोळे, सुधीर थोबडे, राजन जाधव, पापाशेठ दायमा, राजू राठी, गिरीधर भुतडा, व्यंकटेश चाटला, प्रमोद मोरे, शिवानंद मेंढके, नरेंद्र गंभीरे, शांतप्पा स्वामी, वैभव बरबडे, प्रताप चव्हाण, राजेंद्र गड्डम पंतलू, इंदिरा कुडक्याल, मल्लिकार्जुन मारता, राम जाधव आदींसह सोलापूर शहरातील राजकीय व सामाजिक क्षेत्रातील दिग्गजांसह स्वास्तिक सामाजिक संस्थेचे पदाधिकारी व स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महास्वामीजी वधूवरांसाठी आशीर्वचन द्यावं असं गुरुवर यांना मी नम्र विनंती करते.
करण्या आवाहना ऐकुनी आता तीच उभी मुठीत मिटल्या घेऊनिया अक्षता माते हो वरदायनी वधूवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
ते एक सामुदायिक विवाह सोहळा एक गोरगरिबांच्या नाही, भाग्यवंतांच्या भाग्यवंतांच्या मदत विवाह आहे. म्हणजे आपलं भाग्य, आपल्या भाग्य असेल तर हा एक विवाह सोहळा आपल्याला भेटलेला आहे. म्हणजे स्वस्तिक फाउंडेशन गेले खूप वर्षापासून अगोदर करत होते. आताच मालकाने सांगितल्याप्रमाणे मध्ये थोडा कार्यक्रम थांबवलं होतं. आपण त्यांना मालकांना आपण म्हणले होते की नाही, थांबवायचं नाही, काही अडचण येऊ दे, आपण करायचेच म्हणून आपण सांगितलं. आपला आशीर्वाद आपल्यावर सदैव असणार, आपण करा म्हणून त्यांना आपण मालकांना सांगितल्यानंतर त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन या विशेष करून किरण मालकजी याच्या जबाबदारी शिवानंद पाटीलजी, सर्व कार्यकर्ता मंडळी हा जबाबदार घेऊन हा विशेष कार्यक्रम हा.
काशी जगद्गुरूंचं खरंच आपल्या सगळ्यांचा आश- आभार मानतो की त्यांनी गेल्या वेळेलाही लग्नाला आले. तुमच्या सगळ्या नववधूवरांना, जोडप्यांना आ पुढचं आयुष्य सुखाचं, समृद्ध जे व्हावं आणि यासाठी आशीर्वाद देण्यासाठी आले. आजही ते आले. खरंच त्यांचं क- असंच आशीर्वाद तुमच्या आमच्यावर राहो, एवढंच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो.
या सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी आलेल्या वऱ्हाडी मंडळींसाठी गुलाबजामुन, वांगी मसाला, पालक गरगट्टा, चपाती, मसाला पुरी, जिरा राईस, पापड, फ्रूट सॅलेड असा खास बेत होता.